मित्रांनो नमस्कार. MPSC कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती मी महेंद्र सर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत postman, mailgaurd, MTS भरतीसाठी जी एक्झाम होणार आहे त्या एक्झामचा तुमचा syllabus काय असणार आहे, कोणकोणते टॉपिक विचारला जाणार आहेत, त्या टॉपिकसाठी तुम्हाला कोणकोणते बुक रेफर करायचे आहे याची मी तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे माहिती देणार आहे त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या एक्झाममध्ये कोणताच प्रश्न एक्स्ट्रा येणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. याची PDF तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. हा व्हिडिओ पोस्टाची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना आगामी होणाऱ्या परीक्षेमध्ये 100% यश नक्की मिळेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, जेणेकरून यानंतर जितके व्हिडिओ अपलोड होतील ते त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. याआधी मी क्वेश्चन आन्सरवरती 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते 2 व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल तर पाहून घ्या. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याची एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ती प्लेलिस्टसुद्धा तुम्हाला प्लेलिस्टवरती मिळून जाईल. व्हिडिओच्या शेवटीसुद्धा तुम्हाला थंबनेलवरती मिळून जाईल. वेळ न वाया घालवता पाहूत आजचे महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन. तर सुरुवातीला हे मी तुम्हाला डिक्लेअर करतो की यामध्ये मी तुम्हाला प्रत्येक पॉईंटची माहिती देणार आहे. तर तुम्ही जाहिरात पाहिली असेल तर त्यामध्ये जवळपास 1,500 पदासाठी जाहिरात आलेली आहे. तर यासाठी तुम्ही जर MTSसाठी क्वालिफाय करत असाल तर तुमच्यासाठी फक्त 10वी पास दिलेली आहे. त्यानंतर पोस्टमॅनसाठी अप्लाय करू इच्छिता तर यासाठी तुम्हाला 12वी पासची क्वालिफिकेशन दिलेली आहे. तुमचा जो पेपर होणार आहे तो 3 लँग्वेजमध्ये होणार आहे. एकतर मराठी असेल किंवा हिंदी असेल किंवा इंग्लिश असेल. जर तुमची लोकल लँग्वेज म्हणून तुम्ही मराठी तिथं टाकली असेल तर तुमचा पेपर हा मराठीमध्ये होईल. म्हणजे तुम्हाला 3 विषयामध्ये पेपर तिथे देता येईल, एक हिंदीमध्ये, एक इंग्लिशमध्ये आणि एक तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये. लोकल लँग्वेजमध्ये तुम्हाला मराठी तिथे सिलेक्ट करावी लागेल. त्यानंतर तुमचा पेपर मराठीमध्ये येईल. आणि माझ्या अंदाजानुसार ही जी भरती होणार आहे त्या भरतीमध्ये जवळपास 20 ते 25 लाख फॉर्म येण्याची शक्यता आहे. त्यामुळे याला टफ कॉम्पिटिशन असणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक्झाम जी आहे ती चांगल्या पद्धतीने तयारी करून परीक्षेला जावे लागणार आहे. तुम्हाला सर्वांना माहिती की याचं पेपर पॅटर्न कसं असणार आहे. तर वेळ तुम्हाला 1 तास 30 मिनिटे म्हणजे 90 मिनिटाचा असणार आहे. 100 प्रश्न असणार आहेत आणि 100 मार्क तुम्हाला असणार आहेत.
त्यामध्ये सगळ्यात आधी आपण पाहू अंकगणित या विषयावरती. म्हणजे गणिताला तुम्हाला 30 मार्क असणार आहेत, बुद्धिमत्ताला 30 मार्क असणार आहेत आणि जो तुमचे GK घटक आहे त्यामध्ये तुम्हाला 40 प्रश्न असणार आहेत. म्हणजे 30, 30 आणि 30 60 आणि हे 40 म्हणजे तुमचा एकूण 100 मार्काचा पेपर असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता या दोन टॉपिकवरती तुम्हाला 60 प्रश्न पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ता जर परफेक्ट केली तर तुमचा 101% निकाल इथे 100% लागणार आहे. चला तर पाहू प्रत्येक टॉपिकनुसार माहिती. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला जो नंबर 1ला पॉईंट दिलेला आहे गणितामध्ये तो बेसिक अरोमॅटिक. त्यामध्ये अंकगणितामध्ये तुम्हाला 40 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि 40 मार्क त्यामध्ये असणार आहेत. तर यामध्ये प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला कमीत कमी 4 प्रश्न आणि जास्तीत जास्त 8 प्रश्न पाहायला मिळतील. त्यामध्ये पहिला नंबरचा एक टॉपिक दिलेला आहे बॉडोमस. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल की बॉडोमसमध्ये काय असते. तर यामध्ये bracket, orders, division, multiplication, addition, subtraction जे जे 4 पद्धती असतात, 4 गणितातली क्रिया असतात ते तुम्हाला एका जागी करावे लागतात. त्यामध्ये तुम्हाला कंसात कंस दिला जातो, बहुरूपी कंस दिला जातो, साधा कंस दिला जातो, ते तुम्हाला गणिते सोडावे लागणार आहेत. तुम्ही सर्वांनी लहानपणी पाठ केला असेल की पदावली सोडवताना तुम्हाला कंचे भागू बेव यानुसार पदावली सोडवल्या जाते. तर कंचे भागू मेव काय असते तर कंस चे घात, वर्गमूळ, घनमूळ इत्यादी, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी यानुसार तुम्हाला हे बॉडोमस सोडावे लागते. यासाठी तुम्हाला जे सूत्र दिलेलं आहे कंचे भागू बेव हे तुम्हाला पाठ करावं लागणार आहे. इंग्लिशमध्ये बॉडोमस म्हणजे bracket of division, multiplication, addition आणि सबट्रॅक्शन हे दोन्ही तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला बॉडोमस किंवा पदावली काढायला सोपी जाते. त्यानंतरचा पॉईंट पाहू पर्सेंटेज, शेकडेवारी. तुम्हाला सर्वांनाच माहिती असायला पाहिजे की शेकडेवारी कसे काढले जाते. शेकडेवारी जर म्हणलं की त्याच्यात भागिले 100 फिक्स असतो, म्हणजे भागाकारात 100 तिथं घेऊन तुम्हाला शेकडेवारीची सोडवावं लागतात. आणि मी गणित आणि बुद्धिमत्तावरती याआधी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची एक प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे. ते प्लेलिस्ट तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि व्हिडिओच्या शेवटीसुद्धा तुम्हाला थंबनेलवरती मिळून जाईल. त्यात मी गणित आणि बुद्धिमत्ताचे बरेच व्हिडिओ घेतलेले आहेत, बरेच प्रश्न शॉर्ट ट्रिक्स मी सोडवलेले आहेत, ते तुम्ही नक्की पाहून घ्या. त्यानंतरचा पॉईंट आहे प्रॉफिट आणि लॉस, नफा आणि तोटा. यामध्ये सुद्धा मी काही प्रश्नोत्तरे त्यामध्ये घेतलेले आहेत, इथे सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतात. त्यानंतर सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याचेसुद्धा मी गणित तुम्हाला त्याच्यामध्ये सोडून दाखवलेले आहेत. त्यानंतर ॲव्हरेज तुम्हाला माहीत असायला पाहिजे.
ॲव्हरेज जो घटक असतो त्यावरती सुद्धा मी बरेच असे प्रश्न उत्तरे त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला भेटून जातील. त्यामुळे तुम्ही ती प्लेलिस्ट आणि त्यातील व्हिडिओ नक्की पाहून घ्या. आणि आमचं यूट्यूब चॅनल @MPSC कट्टा नांदेड सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मित्रांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. टेलिग्रामलासुद्धा जॉईन व्हा. @postoffice2020 हे आमचं टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे, टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. पाहूत या पुढचे पॉईंट. आता यानंतर जे काही पॉईंट आहेत त्यामध्ये त्यानंतर येतो टाईम आणि वर्क, म्हणजे काळ आणि काम, यावरती सुद्धा गणितं तुम्हाला भेटून जातील त्या प्लेलिस्टच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर टाईम आणि डिस्टन्स, वेळ आणि अंतर, यामध्ये खास करून रेल्वेचे प्रश्न विचारले जातात. तर रेल्वेची लांबी काढा, रेल्वेचा वेग काढा, रेल्वे किती मिनिटात पोहोचेल, किती वेग, किती अंतर क्रॉस करेल, या पद्धतीचे प्रश्न विचारतात. तर याला सगळ्यात सोपी मेथड म्हणजे 5/18 घेणे किंवा 18/5 घेणे. तर हे कुठे काय घ्यावे लागेल ते सुद्धा मी तिथे तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त म्हणजे चलन पद्धतीने सुद्धा तुम्हाला काढता येते. समचलन आणि व्यचलन या पद्धतीने सुद्धा तुम्हाला त्याची गणितं सोडवता येतात. त्याला फक्त कन्व्हर्शन जमलं पाहिजे, म्हणजे रूपांतर करता आलं पाहिजे, ते सुद्धा मी तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे. त्यानंतर प्रश्न आहे UTRA method, म्हणजे ऐच्छिक नियम. तर यामध्ये तुम्हाला काही उदाहरणं दिलेली आहेत. तर 2 पुस्तकाची किंमत 20 रुपये आहे, तर 4 पुस्तकाची किंमत किती? आता हे सुद्धा आपल्याला काढता येतात. तर हे याला सोडवण्याची सोपी पद्धत म्हणजे कसं असते, हे 2 पुस्तकं दिलेली आहेत, याची किंमत आहे 20. तर आपल्याला काय विचारले, 4 पुस्तकाची किंमत किती? आता हे दिले आपल्याला क्रॉस गुणाकार करायचा. याचा क्रॉस गुणाकार काय येणार, हे 2x इकडे घ्यायचे, नंतर हे 20 भागिले 4. तर हे 2 न या 4ला भाग द्यायचा, राहिला 2, 2 न 20ला कटले 10 आले. तर म्हणजे त्या पुस्तकाची किंमत काय असणार, 10. तर ही पद्धत कोणती झाली, ही समचलन झाली. चलनामध्ये हे गणित आपण सोडवलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला या पॉईंटमधून प्रश्न विचारले जातात. आता याच्यासाठी तुम्हाला पुस्तक कोणतं वापरायचं आहे, तर अंकगणितासाठी तुम्हाला ज्ञानदीप अकॅडमीचं एक छानसं पुस्तक भेटते, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला एकदम शॉर्ट ट्रिक पाहिजे असेल तर सतीश सरांचं पुस्तक वापरा तुम्ही, सतीश वशे सरांचं पुस्तक वापरा, त्यामध्ये तुम्हाला खूप अशा शॉर्टकट मिळून जातील. किंवा तुम्ही पंढरीनाथ राणेचं वापरू शकता, दांडेकराचं वापरू शकता, विद्याभारती प्रकाशनाचं वापरू शकता, किंवा तुम्ही स्वतःचे सेल्फ नोट्ससुद्धा काढू शकता. त्यानंतरचा पॉईंट आहे बुद्धिमत्ता. तर रिझनिंग अँड ॲनालिटिकल ॲबिलिटी, म्हणजे बुद्धिमत्तावरती सुद्धा तुम्हाला 30 प्रश्न दिलेले आहेत, 30 मार्क तुम्हाला इथे घेतलेले आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात आधी आहे व्हर्बल रिझनिंग. त्यामध्ये अंकमालिका येणार तुम्हाला, म्हणजे एपासून सिरीज सुरू होणारी ABCD असते ना, त्या पद्धतीने तुम्हाला इथे विचारल्या जातात. त्यानंतर वर्णमालिका असणार आहे, सहसंबंध असणार आहे, विसंगत घटक ओळख असणार आहे, संख्या शोधा असणार आहे, सांकेतिक भाषा असणार आहेत. तर यामध्ये तुम्हाला एकूण 6 घटक विचारले जातात.
त्यानंतरचं आहे जनरल मेंटल ॲबिलिटी. यामध्ये तुम्हाला डायरेक्शन, ब्लड रिलेशन, एजेस, त्यानंतर तुम्हाला sequential arrangement, Venn diagram, puzzle. तुम्ही जर रेल्वेची एक्झाम दिली असेल ना तर तुम्हाला SSC किंवा रेल्वेची जर तुम्ही आधी एक्झाम दिली असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून जाईल की हा जो सिलेबस आहे बुद्धिमत्ताचा तो जवळपास SSC आणि रेल्वेच्या सिलेबसच्या जवळपास मिळता जुळता आहे. त्यानंतर पुटप्रश्न, आकृत्याची संख्या मोजणे, घड्याळी, दिनदर्शिका, सांकेतिक खुणा, फाशी, निकष काढण्याची तर्कपद्धती यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, आकृती शृंखला, आकृती सहसंबंध, विसंगत आकृती, आकृती पूर्ण करा, लपलेली आकृती शोधा, कागदाची घडी पाडले तर किती घड्या पडतील, अशा पद्धती तुम्हाला पाहायला मिळतील. आता पाहू बुद्धिमत्तासाठी पुस्तके कोणती वापरायची. तर यासाठी बुद्धिमत्तासाठी तुम्ही सचिन ढवळे सरांचं पुस्तक वापरा किंवा तुम्ही ज्ञानदीप अकॅडमीचं सुद्धा पुस्तक वापरू शकता. दांडेकर सरांचं सुद्धा पुस्तक आहे, अनिल अंकलगी सरांचं पुस्तक आहे, पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे. यामध्ये तुम्हाला 4-5 पुस्तके मिळून जातील. पण जास्तीत जास्त आपल्या डोक्याचा वापर इथे करावा लागेल तुम्हाला. बुद्धिमत्ता हा असा घटक असतो, जितकं आपलं जास्त डोकं चालवाल तितकं लवकर गणित तुम्हाला सोपं जाईल. त्यामुळे बुद्धिमत्ताला फक्त आणि फक्त आपल्या डोक्याचा वापर करता आला पाहिजे. त्यानंतरचा पॉईंट आहे GK, general knowledge. तर यामध्ये इथं थोडं रायटिंगमध्ये थोडीशी मिस्टेक झालेली आहे. इथं 40 प्रश्न असणार आहे 40 मार्कासाठी. तर यामध्ये प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला कमीत कमी 4 प्रश्न ते जास्तीत जास्त 8 प्रश्न असणार आहेत. तर यामध्ये सगळ्यात आधी इंडियाचा भूगोल म्हणजे भारताचा भूगोल, इंडियन जिओग्राफी असणार आहेत. तर तुम्हाला भारताचा भूगोल माहीत आहे, यामध्ये भरपूर असे घटक येतात. <coughs> यासाठी तुम्हाला ज्ञानदीप अकॅडमीचा, युनिक अकॅडमीचा भूगोल, CBSEचा भूगोल, NCERTचा भूगोल किंवा खतीब सरांचा किंवा सौदी सरांचा भूगोल वाचावं लागणार आहे. त्यानंतर सिव्हिल्स म्हणजे नागरिकशास्त्र, यासाठी तुम्हाला 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी हे जरी तुम्ही पुस्तक वाचला तरी तुमच्यासाठी भरपूर असणार आहे. या व्यतिरिक्त वाचायचं असेल तर तुम्ही युनिक अकॅडमीचं एक छानसं पुस्तक भेटते तुम्हाला किंवा ज्ञानदीप अकॅडमीचं सुद्धा एक पुस्तक भेटते तुम्हाला, ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान, यामध्ये तुम्हाला राजघटना, भूगोल, अर्थशास्त्र, इतिहास, विज्ञान, विज्ञानमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि चालू घडामोडी, तर हे तुम्हाला घटक येतात. तर राजघटनेसाठी तुम्हाला सर्वांना माहिती आहे की प्रसिद्ध असे एम लक्ष्मीकांत याचं पुस्तक तुम्ही वापरा, ते इंग्लिशमध्ये तुम्हाला भेटून जाईल. मराठीमध्ये पाहिजे असेल तर युनिक अकॅडमी आणि ज्ञानदीप अकॅडमीचं पुस्तक वापरा. भूगोलसाठी खतीब सरांचं, सौदी सरांचं आणि ठोकळा. अर्थशास्त्र तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे.
शालेय अभ्यासक्रमसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा इतर तुम्ही अकॅडमीचे पुस्तक वापरू शकता. इतिहासासाठी मी युनिक अकॅडमीचा प्रेफरन्स देईल, कारण की त्यांचे छान असे पुस्तक आहेत. विज्ञानासाठी तुम्ही शालेय अभ्यासक्रम जास्त वापरा किंवा तुम्ही डॉक्टर त्यांचं नाव मला लक्षात येत नाही, विज्ञानासाठी एक छानसं पुस्तक आहे, ज्ञानदीप अकॅडमीचंच आहे ते पण, भस्के सरांचं, संदीप भस्के काहीतरी त्यांचं नाव आहे, ते तुम्ही विज्ञानासाठी वापरा. चालू घडामोडीचं लक्षवेध आणि तुमचे न्यूजपेपर आणि काही एक दोन मासिके तुम्ही वापरा. त्यानंतर Indian culture and freedom struggle म्हणजे भारतीय संस्कृती आणि भारताचा संग्राम, हे तुम्हाला NCERTच्या पुस्तकातून मिळून जाईल. 8वी ते 12वी इतिहास पुस्तकं तुम्ही वाचा किंवा तुम्ही 5वीपासून सुद्धा वाचू शकता, त्यामध्ये तुम्हाला इथे सगळं सापडून जाईल. त्यानंतर इथिक्स अँड मॉरल स्टोरी म्हणजे नीतिशास्त्र आणि नैतिक अभ्यास, यामध्ये तुम्हाला नैतिकता आणि नीतिशास्त्रावरती प्रश्न विचारले जातात. बेसिक प्रश्न असणार आहेत, त्यामध्ये 4पैकी उत्तर नीतिशास्त्र आणि नैतिकशास्त्रामध्ये बरोबर असेल ते तुम्हाला द्यावे लागणार आहे. आता याचं उदाहरण पाहू. इथं 2-3 उदाहरण मी तुम्हाला देतो की कशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तुम्हाला रस्त्यावर चालत असताना वॉलेट सापडले तर तुम्ही काय कराल, म्हणजे पाकिट सापडले, पैशाचं पाकिट सापडले तर तुम्ही काय कराल. तुम्ही बाईकवर प्रवास करत आहात आणि तुम्हाला अपघातस्थळी एखादा जखमी व्यक्ती दिसला तर तुम्ही काय कराल. तुम्ही पोस्टमॅन म्हणून मनी ऑर्डर द्यायला गेले आणि त्या व्यक्तीचा घराला कुलूप आहे तर तुम्ही काय कराल. अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला या पॉईंटमध्ये विचारले जातात. त्यानंतर GK म्हणजे जनरल नॉलेज या विषयाची पुस्तके कोणती वापरायची, तर नोबल मेगा सामान्य नाम म्हणून भुतेकर सरांचं एक पुस्तक आहे, ते तुम्ही वापरा, किंवा तुम्ही तात्याचा टोकळा वापरू शकता, किंवा तुम्ही लुसेंटचं हिंदी किंवा इंग्लिशमध्ये एक पुस्तक भेटते ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि लुसेंटचं जे एक MCQमध्ये पुस्तक भेटते हिंदी आणि इंग्लिशसाठी ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि प्रत्येक विषयानुसार तुम्ही वेगवेगळे पुस्तक वापरू शकता. तर तुमच्या परीक्षेला माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असेल, काही तुमची कॉमेंट असेल तर तुम्ही नक्की कॉमेंट करून विचारा. टेलिग्रामला नक्की जॉईन करा, तिथे तुम्ही तुमचे प्रश्न पोस्ट करू शकता. त्यासाठी मी एक ग्रुप चालू केलेला आहे, त्या ग्रुपची लिंक मी खाली दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. हे आमच्या ग्रुपची लिंक आहे. तुमच्याकडे जर टेलिग्राम असेल तर टेलिग्रामवरती तुम्ही टाईप करा किंवा तुम्ही गुगलवरती सुद्धा टाईप करून हे आमचं टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. तिथे तुम्ही तुमचे प्रश्न कॉमेंट करून विचारू शकता, तिथे मी नक्की उत्तर देईल किंवा व्हिडिओच्या खालीसुद्धा तुम्ही प्रश्न विचारू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल अशी अपेक्षा करतो. तर व्हिडिओला लगेच लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. हा व्हिडिओ आपल्या सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांना नक्की शेअर करा, जेणेकरून आगामी होणाऱ्या परीक्षेमध्ये त्यांना यातून नक्कीच फायदा मिळेल. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.